या ठिकाणी बंकट स्वामी मठामध्ये आज दोन मिनिटाचा मी एक दृष्टांत देणार आहे. तर तो जगाच्या जगद्गुरू संत तुकोबाराय यांचा अभंग आहे. महाराज म्हणतात की भोगतो ना घडे संचिता वाचोनी, करावे ते मनी समाधान, म्हणून या त्याचा मानू नये खेद, आठवावा गोविंद वेळोवेळा, न लगे रुसावे कोणावरी भवता, आपुल्या संचिता वाचून या, तुका मने भार घातलियावरी, होईल कैवारी नारायण. या ठिकाणी जगाचे जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात की बाबा या जगतामध्ये जे काही आपलं पूर्वजन्माचं कर्म आहे ते प्रत्येकाला त्या कर्माची फेड करण्यासाठी हा जन्म, जन्माचे ते मूळ पहावे शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. महाराज सांगतात की बाबा हा जन्म दुःखाशी कारण आहे. येतानाच जन्माला जर दुःखाचं गाठोडं बांधून आणलेलं आहे तर त्या दुःखाचा आपण विचार का करावा. बघा, राजा दशरथ राजा आणि दशरथ राजाचा मुलगा प्रभू रामचंद्र नाही का, मग जनक राजाची कन्या, एका राजाची कन्या, एका राजाची सून आणि एका राजाची धर्मपत्नी, तिला सुद्धा कर्म चुकवता आलं नाही. प्रभू रामचंद्र आणि सीतामाई वनवासाला गेले आणि वनवासाला जात असताना रस्त्यामध्ये त्यांना थोडासा थकवा आलेला आहे. मग प्रभू रामचंद्र एका दगडाच्या शिळेवर झोपले गेले आणि तेव्हा दगडाच्या शिळेवर झोपल्यानंतर रामप्रभूची झोप लागली आणि सीतामाईने मानेखाली हात ठेवला होता आणि सीतामाई ढसाढसा रडत होत्या. तेव्हा प्रभू रामचंद्राच्या उघड्या पाठीवरती डोळ्यातले अश्रूचे थेंब पडले. प्रभू रामचंद्र म्हणले, अगं जानकी, तुला मी यायला नको म्हटलं होतं तरी सुद्धा तू वनवासामध्ये आली आणि हा ऊन वारा पाऊस हे तुला वातावरण सहन होणार नाही, येऊ नको सांगताना सुद्धा न ऐकता तू प्रवेश वनवासात केला आणि आत्ता तुला रडाया काय झालं. तेव्हा सीतामाईनं सांगितलं, स्वामी मला या ऊन वारा पाऊस याचा त्रास होत नाहीये, या वनवासाचा त्रास होत नाहीये, मला दुःख एकाच गोष्टीचं वाटतंय की प्रभू तुम्ही एका राजाचा मुलगा आहे आणि तुमचा राज्याभिषेक होणार होता, तुम्ही गादीवर बसणार होते आणि तुमच्या वाट्याला एका बाईमुळं हे दुःख प्राप्त झालं, ते म्हणजे वनवासात यावं लागलं. खबरदार माझ्या आईला म्हणशील बाई, ठाऊक आहे का तुला काही, खूप कष्ट केले तरी माझ्या आईचे पांग फिटणार नाही, माझी आई फार चांगली आहे. सहाव्या अवतारामध्ये मी जनक, माझे पत पिताश्री जन जमदग्नी आणि माता रेणुका आणि मी परशुराम असा आमचा परिवार होता.
आणि मग तेव्हा सांगितलं की मी सहाव्या अवतारामध्ये परशुराम होतो आणि माझे पिताश्री जमदग्नी होते आणि माता रेणुका होती आणि माझे पिताश्री खूप कडक स्वभावाचे होते. मग तेव्हा जेव्हा माझे पिताश्री स्नान करायचे सकाळी, तेव्हा माझ्या आईला रेणुका मातेला गंगेचं पाणी आणावं लागायचं आणि ते गंगेचं पाणी वाळूच्या घागरीमध्ये आणावं लागायचं आणि सर्पाची चुंबळ करून रेतीची घागर बनवून माझी आई ते पाणी घागरीमध्ये आणायची आणि माझ्या पिताश्रीला स्नान घालायची. तेव्हा एके दिवशी त्या गंगेमध्ये चित्ररत्न गंधर्व राजा स्नान करत होता आणि तो स्नान करत असताना त्याच्याबरोबर त्याच्या सोळा हजार अशा स्त्रिया आंघोळ करत होत्या आणि हिला वाटलं काय बाई माझ्या पदरामध्ये हे ध्यान पडलं म्हणे, आणि रोज उठावं पहाटे, वाळूची घागर करावी, सर्पाची चुंबळ करावी आणि आपल्या पतीला स्नान घालण्यासाठी एक किलोमीटर अंतरावरून गंगेचं पहाटे पाणी न्यावं. काय माझं दुर्दैव आहे आणि या बायांचं किती मोठं नशीब आहे. बघा, तेवढ्यात तिचा थोडासा वेळ पणाला लागला आणि मग ते सावध झाले. विनाशकाली भगवंता विपरीत बुद्धी कशापायी मला दिलीस? मी एक पतिव्रता स्त्री आहे, मी एका ऋषीची धर्मपत्नी आहे आणि तू मला अशी दुर्बुद्धी का दिली? आणि पटकन वाळूची घागर बनवली, सर्पाची चुंभळ केली आणि त्या घागरीत पाणी भरून डोक्यावरती घेऊन आपल्या पतीच्या स्नानासाठी आणलं. बघा, तेवढ्यात जमदग्नी ऋषी खूप तापट स्वभावाचे होते. किती वेळ झाला, तुम्ही एवढा वेळ केला, कधी होणार आमची संध्या, स्नान, पूजा, अर्चा? ते चिडले. सर्व ऋषीपेक्षा ते तापट स्वभावाचे होते आणि चिडल्याच्या नंतर पायात आवाज पोखळ वाळ्यांचा, पैंजनाचा दुडू दुडू बाळ धावत येते. कोण आहे रे तिकडे? मी परशुराम आहे. काय आहे तुझ्या हातामध्ये? कुऱ्हाड आहे माझ्या हातामध्ये, घाल हिच्या मानेवर. जसं आईच्या मानेवर कुऱ्हाड घातली तसं शिरदंड उडवलं परशुरामानं. तेव्हा आपल्या पिताश्रीचं वचन बाळानं पाळलं, स्वतःच्या आईचं शिरदंड उडवलं, म्हणून बाळाला जवळ घेतलं. जमदग्नीने डोक्यावरून हात फिरवला, मायेने कुरवाळलं आणि बाळा माग तुला काय हवं ते मी बक्षीस द्यायला तयार आहे. तेव्हा त्या बाळानं, आपल्या बाळानं एखादं गाडी, मोटारसायकल, काहीतरी अशा शोखाच्या गोष्टी मागितल्या असत्या, पण त्या बाळानं मात्र एकच गोष्ट मागितली की बाबा स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, मला माझी आई हवी आहे. आणि मग त्या वेळेला जमदग्नी ऋषींनी कमंडलूतून पाणी फेकलेलं आहे आणि ते पाणी फेकलं त्या पत्नीच्या अंगावरती आणि तेव्हा ते शिर आणि दंड जॉईंट झालं आणि त्या बाळाला त्याची आई होती तशी निर्माण करून दिली. मग राजाची मुलगी, राजाची सून, राजाची पत्नी नाही का, आणि देवाची पत्नी, तिला सुद्धा वनवास सहन करावा लागला. मग हा पूर्वीच्या जन्मातला जो वृत्तांत आहे तो प्रभू रामचंद्रानी जानकी आदिमाया शक्ती सीतामाईला सांगितला गेला आणि तेव्हा तिला कळालं की पूर्वजन्माचं जे कर्म आहे ते प्रत्येकाला ते कर्माचे भोग भोगूनच मरावं लागतं. कितीही पळवाटा असल्या तरी आपलं कर्म चुकीचं असेल तर आपण चुकीच्या ठिकाणी जाणार आणि कर्म जर चांगलं असेल तर आपण चांगल्या ठिकाणी जाणार, नाही का. तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा सापडिला. जर पूर्वजन्मीचं चांगलं संचित असेल, चांगलं कर्म असेल तरच तुम्हा आम्हाला साधू संतांच्या भेटी होतात, नाही का. आणि खूप असं पुण्य करावं लागतं आणि त्या पुण्याच्या बळावर तेव्हाच आपल्याला साधू संतांची बहु अवघड आहे संत भेटी आणि परिया जगजेटी करुणा केली. म्हणून तुम्हा आम्हा संत सज्जन माईबापांची या ईश्वराच्या कृपेने गाठभेट झाली आणि खरंच घेण्यासारखा हा दृष्टांत आहे. एवढंच प्रमाण पुन्हा सांगेल, भोगतो ना घडे संचिता वाचोनी, करावे ते मनी समाधान, न लगे रुसावे आपुल्या संचिता वाचुनिया, तुका मने भार घातली. अर्थ जाणून घेऊन जीवन जगण्याचं कार्य करावं. पुंडलिक वर.